साहेब नमस्ते. आपला परिचय?
परिचय मी शरद वामन बंडलकर, शरद वामन बंडलकर, राहणार काटी, तालुका indapur, जिल्हा पुणे. तर हे चाऱ्याच्या संदर्भात बोलायचं म्हणजे हे advanta कंपनीचं मेगा स्वीट आणि यूट्यूबवर पाहून असं पेरणी केलेली आहे. तर हे चारा म्हणजे गुरांना पौष्टिक आहार आणि दूध वाढवण्याचं काम करते आणि चारा पुरवठा करण्याचं काम करते. आणि हे पेरल्याच्या नंतर साधारणतः 60 दिवसामध्ये ते गायला गुरांना चारा घालण्यात परिपक्व होते. थोडक्या दिवसात चारा गुरांना पुरवठा होतोय आणि ते कापून गुरांना चारा घातल्याच्या नंतर ते परतचा जे खोडवा आहे तो 50 दिवसामध्ये परत घालायला येतोय. आणि त्याच्यानंतर त्याची कापणी झाल्याच्या नंतर ते तिसरं जे पीक आहे ते परत 50 दिवसानंतर चारा घालण्यात येतोय. तर हे थोडक्या दिवसात वैरण पुरवठा होते गुरांना, दुधाला भरपूर म्हणजे चांगल्या पद्धतीनं मकेपेक्षा ह्या मेगास्वीटनं दूध चांगल्या पद्धतीनं वाढतंय, गुरं चारा नाश करत नाही ती आणि चारा पुरवठा पण होतोय. आणि साधारणतः 30 दिवसामध्ये एक साधारणतः 10 फूटपर्यंत वाढते.
नाही, 2 महिने.
2 महिने 60 दिवसानंतर 60 दिवसामध्ये 10 फूट वाढते. आता हे थंडीमुळं काही वाढलं नाही. साधारणतः माझी उंची आहे 5 फूट आणि हा चारा आहे बघा 7 फुटापेक्षा हाईट वाढलेली आहे. आणि हे वातावरणामुळं जास्त काही एवढी उंची वाढलेली नाही, पण हे साधारणतः 10 फुटापेक्षा जास्त वाढले जाते आणि पेरायला पण मोठं पडतंय. आता हे थंडीमुळं वाढलं नाही. तर चारा पुरवठा चांगले शेतकऱ्यांसाठी माझा सल्ला आहे की हा चारा सर्वांनी करावा. आपल्या गुरांना मकेपेक्षा मका जर केली तरी चालतंय, पण त्याच्याऐवजी हा पण थोडासा एक अनुभव म्हणून करावा, कारण मकापेक्षा ही परवडते. कारण मका साधारणतः 4 ते 5 महिने, कमीत कमी 4 महिने तरी लागते. ही 4 महिन्यात 2 वेळा खायला घालायला येते. रान आहे असं.
पाण्याचं प्रमाण जास्त आहे का कमी लागतं?
पाण्याचं प्रमाण म्हणजे 5व्या पाण्याला हे कापणीच होते याची.
बरोबर. म्हणजे इतर पिकांपेक्षा कमी पाणी तो देत आहे.
इतर पिकांपेक्षा थोडक्या पाण्यामध्ये येते ती. त्याला पाणी जास्त मकवीने एवढं पाणी द्यायची काही गरज नाही. थोडक्या पाण्यात चांगल्या पद्धतीनं उत्पन्न बी भेटतंय.
काय जरी करायचं म्हटलं तरी
काही सुद्धा अडचण नाही. दुष्काळी जरी केलं तरी बी चालते. आणि आपण एनलाईनवर जरी टाकलं, हातदारेवर जरी नाही भिजवलं, एनलाईनमध्ये जरी टाकलं तरी साधारणतः एक तासभर जरी पाणी दिलं तरी ते चांगल्या पद्धतीनं त्याची वाढ होते.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचा रिझल्ट बी चांगला येतोय, हाईट भरपूर वाढते त्याची. काय प्रमाण भरपूर असल्यामुळं साधारणतः मकाचा जर आपण चारा घातला आणि ह्याचा चारा घातला तर साधारणतः एक टायमाला 1 लिटरचं दूध जास्तच निघतंय. म्हणजे
म्हणजे चांगला फीडबॅक आहे.
हां, आणि SNF fat डिग्रीला सुद्धा फरक आहे.
ओके.
ते पण पाहिलेलं. आणि आमच्या पिटकेश्वरमध्ये आत्या आहे, त्यांच्या मुलाने बी केलेलं होतं एकरभर.
बरोबर.
त्यांची हाईट पूर्ण 10 फुटापेक्षा जास्त गेली होती. आणि मग मी त्यांना विचारलं की तुम्ही हे काय केलं आहे, म्हणजे कुठलं बियाणं आहे काय, तर मग त्यांनी माहिती सांगितली की अशा पद्धतीचं हे बियाणं आहे मेगा स्वीट म्हणून.
ओके.
मग त्यांनी ते सल्ला दिल्यानंतर मग मी हे केलेलं आहे.
ओके.
म्हणजे त्यांनी पहिलं सुरुवातीला केलं होतं, मी त्यांचं पाहिलं, यूट्यूबवर बी पाहिलं होतं आणि मग त्यांच्या सल्ल्याने मी हे केलं.
हां हां. बरोबर. हां हां.
बियाणं कुठं भेटतं हे त्यांनी मला ते सगळं व्यवस्थित सांगून ते पोच केलं आणि मग ते मी पेरलं.
हो. बरं. साहेब, इतर शेतकऱ्यांसाठी आपला काय सल्ला राहील?
इतर शेतकऱ्यांसाठी असा सल्ला राहील की त्यांनी पण हे मेगा स्वीट एकदा करून पाहिलं पाहिजे. कारण आपण इतर पिकं किंवा इतर चारा जे करतो ते त्याच्यात आणि ह्याच्यात काय बदल आहे हे साधारणतः एक 8-10 दिवस त्यांनी घालून मकेपेक्षा हा चारा जर घातला तरी त्यांना सुद्धा अनुभव येईल की तिसऱ्या चौथ्या दिवशी की खरंच मकापेक्षा ही पीक थोडक्या पैशात बजेटमध्ये चारा भरपूर मिळतोय आणि दुधामध्ये बी फरक आहे, असं त्यांना बी थोडंसं माहिती मिळेल.
हम्म, हम्म.
मला जे मिळाले ते मी सांगितलेले आहे.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.